शेतकऱ्याचा आम्हाला अधिकार मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्याचा आम्हाला अधिकार मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय जाणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय जाणार.
रस्ता दुरुस्ती करून आम्हाला मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच.
या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली डोके वरती पाय.
या अधिकाऱ्याचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
धर्मवीर संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
धर्मवीर संघटना जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
धर्मवीर विचार मंचाचे चौथ्या दिवशीही वाडा तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरूच. मंगळवार दिनांक 19 ऑगस्टपासून धर्मवीर विचार मंचचे वाडा तहसील कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू आहे. यामध्ये प्रामुख्याने सध्या राज्यात दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांना अकरावीच्या वर्गात प्रवेशासाठी ऑनलाईन पद्धतीने प्रवेश घेण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. मात्र अनेक विद्यार्थी हे अजूनही प्रवेश न मिळाल्याने घरी बसण्याची पाळी आली आहे. यामुळे तालुक्यातील अकरावीच्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन प्रवेश देण्यात यावा या मागणीसाठी तसेच वाडा तालुक्यातील जात असलेल्या उच्च दाबाच्या विद्युत वाहिनीच्या अनेक बाधित शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळाला नसल्याने बाधित शेतकऱ्यांना तत्काळ मोबदला देऊन नंतरच काम सुरू करावे, तसेच वाडा तालुक्यातील चिंचघर ते बुधावली रस्त्याची दुर्दशा झाल्याने जोपर्यंत रस्ता योग्य पद्धतीने दुरुस्त होत नाही तोपर्यंत अवजड वाहतूक बंद ठेवण्याची मागणी, तसेच डोंगस्ते विजयगड येथील क्रेशर कंपनी 24 तास उत्खनन व वाहतुकीची परवानगी नसतानाही अनेक क्रेशर कंपन्या या राजरोज 24 तास सुरू असून त्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी व 24 तास वाहतूक व उत्खनन तत्काळ बंद करण्यात यावे अशा विविध उपोषणकर्त्याच्या मागण्या असून जोपर्यंत मागण्यांची पूर्तता होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेतले जाणार नाही असा सज्जड इशारा धर्मवीर विचार मंचचे अध्यक्ष मिलिंद पष्टे यांनी आपल्या शेकडो उपोषणकर्ते कार्यकर्त्यांसह दिला आहे.